नमस्कार मंडळी, या बघा कडधान्य मी काल भिजवले होते, हे आता काढते. बघा कसं मोड आलेलं आहे एकदम. हे बघा मस्तपैकी मोड मोड आल्यात आहे ना. हे बघ,
हम्म, होय.
हा हे बघ किती छान मोड आल्यात
हम्म.
है ना.
हम्म.
ह्याच्यामध्ये ना मूग घातले, मटकी घातले आणि हे चणे घातले अख्खा. हे सगळं मग ह्याच्यात भरून भरून फ्रीजमध्ये ठेवायचं. रोज सकाळी आहे ना मुलं खात्यात कच्चं. मग हवे असलं तर आपल्याला उसळ बनवायचं, नाहीतर आपलं कच्चं तर मुलं खात्यात. हे बघा अशी आहे, ह्याच्यामध्ये भरून फ्रीजमध्ये ठेवून टाकायचं. मस्त आठ दिवसापर्यंत टिकून असतं असं काचाचं भरणीमध्ये. हे बघा असं भरायचं. आणि तुम्ही पण असं करून बघा, असं करून ह्याच्यामध्ये भरून ठेवायचं. आणि लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. तुम्ही काय बोलतच नाही. बघा असं झाकण लावून ठेवून टाकायचं परत. हे बघा मस्त असं असं ठेवायचं. बघा किती मंडळी किती मस्तपैकी आतमध्ये आठ दिवसापर्यंत रोज मुलं आपला उसळ, केळा, फळ सकाळचं खाल्लं ना हेल्दी असतंय माणसांना. मस्त.